चेंगुर्ला शहरामध्ये नागरिक कृती समितीने अनेक वेळा झालेल्या कामांचा जन ज़, जनतेसमोर पडदाफाश केलेला आहे ज्या काही कामांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे ती कामं नसताना नसतानासुद्धा तिथे निधी खर्च केला अशा अनेक कामांचा कृती समितीने नागरिक कृती समितीने पर्दाफाश होणं अक्षरशः लोकप्रतिज्ञानं उघडं पाडलेलं आहे हे सरकार हे प्रशासन ज्या पद्धतीने काम करत आहे हे जनतेसाठी नाही विकासासाठी नाही तर स्वतःचे खिशे भरण्यासाठी इथले जे दलाल आहेत जे कोणी मध्यस्थी आहेत यांचे खिशे भरण्यासाठी काम करत अशा तऱ्हेचा जनतेचा आरोप आहे आणि जनतेचा समर्थ महत्त्वाचा विषय असा आहे या ठिकाणी कामं अनेक झालेली आहेत विकासात्मक दर्जा मात्र ज्या परिस्थिती पद्धतीने वेंगुर्ला पर्यटन स्थळाला मिळाला पाहिजे तिथे मात्र विकास होताना दिसत नाही ही दुर्दैवाची गोष्ट आहे विधानसभेला सुद्धा पर्यटनातून बोट येणार पर्यटनातून बोट येणार पर्यटन अनेक काम अनेक का, ठिकाणी पर्यटन स्थळ डेव्हलप होणार वगैरे वगैरे चर्चा विधानसभा विधानसभासंपली निवडणुका झाल्या आता कोणी त्याच्यावर बोलत नाही या गोष्टीवर जास्त लक्ष केलं नाही कारण सर्व जनतेसमोर आहे परंतु या ठिकाणी आरोग्य यंत्र म्हणजे तुम्हाला विकास कामं करता आली नाही जी विकास कामं केली त्याच्यात भ्रष्टाचार मोठा तो जनतेसमोर आला परंतु आता खऱ्या अर्थानं आरोग्य यंत्रणेची म्हणजे आरोग्याची तरी जनतेच्या काळजी घ्या आज उपजिल्हा रुग्णालय वे वेंगुर्ल्यामध्ये आहे तिथं सोनोग्राफी नाही आहे डायलिसिस सेंटर नाही आहे आताच्या ह्या जगात ह्या मतदारसंघाचे आमदार तुम्ही चार टम्स आमदार झालात त्याच्यात मंत्री झालात आज या ठिकाणी खासदार आहेत पालकमंत्री आहेत आणि आरोग्य यंत्रणा इथली एवढी परिस्थिती गंभीर आहे तिथे डॉक्टर्स नाही आहेत औषधं नाही आहेत प्रत्येक पेशंटला जवळपास म्हणजे साधा साप चावला बिनविषारी आहे तरी त्या बांबोळीला घेऊन जावं लागतंय अशी परिस्थिती इथल्या लोकांची झालेली आहे म्हणजे गंभीर परिस्थिती उपजिल्हा रुग्णालय असून सुद्धा गंभीर परिस्थिती आरोग्याच्या बाबतीत लोक जनतेची झालेली आहे आज खऱ्या अर्थानं पावसाळा चालू आहे अनेक रोगराई पद्धती या ठिकाणी आरोग्याची काळजी घेणं खऱ्या अर्थानं जनतेची गरज गरजेचं आहे मला आपल्या माध्यमातून आमदार आहेत इथले खासदार आहेत पालकमंत्री आहेत यांना सांगायचं आहे कधीतरी वेळ काढा आणि उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला येथे भेट द्या आणि परिस्थितीचा आढावा घ्या आणि असे जनतेचे जीव द्यायला देऊ नका जनतेचे हाल करू नका जेणेकरून प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणजे खिशाला भोर्दंड जनतेच्या पडतोय हे लक्षात घ्या आणि इथला जो प्रश्न आरोग्याचा माझ्यामध्ये डायलिसिस सेंटर सोनो सोनोग्राफी सेंटर इथं झालं पाहिजे या ठिकाणी कारण एवढी मोठी लोकसंख्या आहे वेंगुर्ला पर्यटन स्थळातून आपण डेव्हलप करायला जातो आहे परंतु इथं आरोग्याचं सुद्धा साधी डायलिसिस सेंटर सोनोग्राफी नाही इथं साफ सवलत इंजेक्शन नाही आहे ही परिस्थिती आहे मग अशावेळी तुम्ही स्थळ डेव्हलप करून काय करणार आहात कशा तऱ्हेने आरोग्याची यंत्रणा हाताळणार आहात त्यामुळे तात्काळ या गोष्टीकडे घ्या अन्यथा आम्हाला शिवसेनेमार्फत आंदोलन फेडावं लागतं हे सांगतो की येणाऱ्या काळात अन्यथा आम्हाला मोठं आंदोलन आरोग्यासाठी जनतेसाठी म्हणजे जनतेच्या आरोग्यासाठी आम्हाला आंदोलन हे उभारावं लागतं आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईनच युट्यूब चॅनल